काल परवा एका कार्यक्रमात सचिन-विनोदची भेट झाली आणि परत एकदा समाजातील विविध क्षेत्रातील सो कॉल्ड तज्ज्ञांनी आपापले उपदेशाचे डोस पाजळणं सुरू केलं. विनोद कसा स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही, पैसे, प्रसिद्धी डोक्यात गेली, व्यसनं केली, संसार वगैरे वगैरे. जे स्वतःच्या क्षेत्रात, स्वतःच्या गावात, शहरातही कधी पहिले आले नसतील ते लोकही विनोदवर काहीही प्रॉपर माहिती नसलेले स्टेटमेंट्स देतायत. विनोद त्याच्या क्षेत्रात, स्वतःच्या शहरातच नाही तर अख्ख्या देशात पहिल्या अकरामध्ये आला होता. फक्त एक दोन वेळा नाही तर तब्बल एकशे एकवीस वेळा. सतरा टेस्ट आणि एकशे चार वन डे आंतरराष्ट्रीय सामने, डोमेस्टिक cricket चे सामने तर सोडूनच द्या. इतकं जरी करिअर त्यानं केलं असेल ना तर ते तुमच्या आमच्या हजारो पिढ्यात कुणी केलेलं नाही आणि पुढेही कुणी करेल याची शाश्वती नाही. इतकं जे पुंगेपांगे विनोदवीर तथ्यहीन टीका करतायत त्यांनी लक्षात ठेवावं. मला असं नेहमी वाटतं की विनोदनं त्याचं आत्मचरित्र लिहावंच. त्याचीही काही स्टोरी असेल. One side of the story सगळ्यांसमोर आहे. दुसरी बाजू पण असू शकते ना. त्याचेही काही प्रॉब्लेम्स राहिले असतील. बऱ्याच गोष्टी त्यानं हृदयाच्या आतल्या कप्प्यात साठवून ठेवल्या असतील. त्यानं कमबॅकसाठी अतोनात प्रयत्न केले असतील. खूप मेहनत घेतलीही असेल. पण त्यावेळी त्याला योग्य मदत, मार्गदर्शन नसेलही मिळालं. मग गेला असेल व्यसनांच्या आहारी. इतकं सोपं असतं का हे सगळं पचवणं? तुम्ही नाही का कधी डिप्रेशनमध्ये गेलात? कधी घेऊन किंवा टाकून रडला नाहीत? जो कधीही आयुष्यात फ्रस्ट्रेट झाला नसेल त्यानंच फक्त विनोदवर टीका करावी, इतरांना तो अधिकार नाही. पण आपण अतिसामान्य, सर्वसामान्य मंडळी तयारच असतो आपापल्या दृष्टीनं स्वतःचं फ्रस्ट्रेशन सोशल मीडियावर काढायला. जे जे कुणी हा लेख वाचताय त्यांनी स्वतःला एक प्रश्न विचारून बघावा. तुमच्या आयुष्यात प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा तुम्ही अडचणीत होता तेव्हा किती लोकांनी तुम्हाला मदत केलीय? कित्येक वेळा गुणवत्ता असूनही तुमच्या हातून गेल्या असतील, हो की नाही? विनोदसोबत तसंच काही झालं असल्याची शक्यता नाकारता येत नाही. इंजुरीतून बाहेर येऊन परत आंतरराष्ट्रीय लेव्हलला खेळणं हे ज्यांनी कधी बॅट हातात धरली नाही त्यांना कळणार पण नाही. शिवाय त्यावेळी गांगुलीला जगमोहन दालमियांचं जबरदस्त बॅकअप होतं. युवराज सिंग, राहुल द्रविड, व्हीव्हीएस लक्ष्मणसारखे दिग्गज खेळाडू वेटिंगमध्ये होते. विनोदचं कमबॅक व्यवस्थित का होऊ शकलं नाही ह्याचं खरं उत्तर फक्त विनोद कांबळीच देऊ शकतो.
आपण घरी बसून वाटेल ती कारणं देऊन त्या खेळाडूला बदनाम करणं आता तरी थांबवायला हवं. महाभारतात कुंतीपुत्र कर्णाचीही काही स्टोरी होती. जोपर्यंत कर्णाची साईड ऐकून घेत नाही तोपर्यंत आपल्याला अर्जुनच सर्वश्रेष्ठ योद्धा वाटत असतो, इतकं लक्षात असू द्या. यश अपयश हे जीवनाचा भाग आहे. हे सगळेच लोक व्यवस्थित हाताळू शकतात असं नाही. पण म्हणून ज्यानं स्वतःच्या मेहनतीनं, जिद्दीनं प्रतिकूल परिस्थितीवर मात करून देशाचं, स्वतःच्या कुटुंबाचं नाव इतकं मोठं केलं, त्या जिगरबाज खेळाडूला त्याच्या पडत्या वेळेला असं हिणवणं योग्य नाही. मी विनोदसारख्या व्यक्तींच्या आयुष्याला फेल्युअर म्हणूच शकत नाही, तर मी त्याला म्हणेन सक्सेसफुल फेल्युअर. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.